नमस्कार मित्रांनो, परत एकदा आपल्या भन्नाट अशा ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आजचा आमचा असा ब्लॉग आहे की काकाने आंब्याची वगैरे झाडे लावलेत, ती बघण्यासाठी जाणार आहेत आणि थोडीशी माहिती देखील घेणार आहोत. आणि झाडं खूप छान अशी झाडं लावलेत काकांनी आणि घर देखील छान बांधलेलं आहे. तर आपण त्यांच्या घराकडे जाऊया आणि पुढचा प्रवास पाहूया, कशी झाडं आहेत, कसा घर आहे, तर आपण जाऊन बघूया. आणि आपल्याला ह्या रोडने जायचं आहे, तर चला जाऊया. आणि ही बघा आमची धन्नू, ही धन्नू वर जाणार आहोत आम्ही. आणि हा छोटा ब्लॉगर, छोटा दादा, तर आता त्याला पण माईकची अजून सवय नाही, म्हणजे माईकवर बोलायची.
चलो रे.
तर आता सोन, आपण कुठे जातोय?
काकांकडे.
काकांकडे कशासाठी?
अरे फला फळांचे झाडं वगैरे लावले, त्यांची माहिती घ्यायला.
तर जायचं पुढे.
चल ना.
आणि मित्रांनो, आम्ही धन्नूवरना सुरुवात केलेली आहे पुढचा प्रवास करण्यासाठी.
गळा नाही पाहिजे रे. इकडे बघ, गळा नाही पाहिजे होतं.
हा बघा कालवा,
गळा नाही पाहिजे होतं रे.
पाणी खूप गढूळ आहे, मासे खूप लागतील गलाला, तर गलना आणलाय आम्ही. आता ऑफरोडिंग करत जाणार आहोत आम्ही. तुम्ही फक्त बघा आमची ऑफरोडिंग.
थोडी आमची वाट लागणार आहे.
ऑफरोडिंग मी नाही करणार, तो ऑफरोडिंग सोहन करणार आहे, छोटा
चीटिंग करता है तू, चीटिंग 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 करता है तू।
ब्लॉगर. तर मी आता इथे धन्नूला उतरवतो, धन्नूवरना तो ऑफरोडिंग करत येणार आहे. मी याची छोटे छोटे शॉट घेणार आहे, ते यूट्यूबवर तुम्ही बघा, तुम्हाला दाखवतोच. तर चला, त्याच्याकडनं मी छत्री घेतो.
ओके,
तू तयार आहेस ना? इकडे बघ,
जाता.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
जात आहे. तर ऑफरोडिंग सुरू झालेली आहे इथे. आणि तो बघा ऑफरोडिंग करत आलेला आहे.
बाय मित्रांनो.
बाय बाय नको करू, मी पण येतोय सोबत. तो बघा त्याची सायकल अडकली. आणि म्हणे मी ऑफ रोडर, खूप ऑफरोडिंग केले आहे म्हणून मी चालत आलो, नाहीतर मीच केली असती ऑफरोडिंग. असू दे, आता त्याला करू दे ऑफरोडिंग, त्याची इच्छा आहे ऑफरोडिंग करण्याची.
ऑफ रोडिंग.
बघा आता तुम्ही रस्ता कसा आहे जाण्यासाठी काकांच्या घरी. तर आता आपण काकांच्या घरी जाऊया.
काका असतील?
काका असले तर असले, तिथं कुत्रे देखील भरपूर आहेत. ऑफरोडिंग संपलेलं आहे आमचा. आता इथना पुढचा प्रवास आता मी पायीच करणार आहे, तो सायकलवरतीच करल. आणि आम्ही फायनली आलोय मधोमध आणि काकांच्या घरा घरी जायचं आहे. तर सोन आता चल आपला पुढं प्रवास चालू करूया परत एकदा.
चल, ते कुत्रे असतील रे.
असू दे कुत्रे, कुत्र्यांना घाबरायचं नाही. डर के आगे
अरे जीत हे, पण ते चावतात हे.
नाही रे चावत, घाबरून काय जमत नाही रे,
अरे पाठी लागतात.
लागू दे, डरने का नहीं.
लागू दे.
जो डर गया वो माउंटेन ड्यू पी के मर गया.
हे मेरा डायलॉग आहे. हॅशटॅग बांधिलकी.
हो, मी तुझ्या बांधिलकीच्या ते
जेवढे पण बांधिलकी फॅमिली माझा व्लॉग बघत असतील त्यांनी नक्की लाईक आणि कमेंट करा आजच्या ब्लॉगला. आणि इथं सायकल अडकली आता धन्नू
निघाली
निघाली निघाली बोलतो निघाली. त्याचा पण आवाज क्लिअर येत असेल, त्याच्याकडे पण माईक आहे ना, मी पण माईक लावलाय.
हेला खतरे
तुझा आवाज कॅप्चर होतोय, तू किती पण स्लो बोल, तुझा आवाज कॅप्चर होणार.
हो दे रे.
तो बघा टायर स्लिप मारला. येते वेळी मी घेणार आहे गाडी, गाडी नाही धन्नू सायकल. चल चल, काय रस्ता आहे.
काका चालत येतात
काका चालत येतात, गाडी नाही आणत.
नाही, कधी कधी आणलं तर आणतात.
एक दिवशी उन्हाळ्यामध्ये पण येऊ काकांकडे ब्लॉग बनवण्यासाठी, तेव्हा द्राक्षे देखील असतील.
हो तेव्हा द्राक्ष असतील. द्राक्षाची वेल आहे,
आता आपण तुम्हाला लाल चेरी दाखवतो.
लाल नाही काली.
काळी चेरी आहे, ते लाल पण असतात ना आधी.
हम्म हम्म
हा मग ते लाल चेरी दाखवतो तुम्हाला काकांच्या. आणि फायनली मित्रांनो काकांच्या घराजवळ पोहोचलोय आम्ही.
ऑफरोडिंग मला मला वाटते भीती ऑफरोडिंगची.
थोड्याच वेळात तुम्हाला काकांचं घर दाखवतो.
हा बघ समोरच आहे.
काका आहेत का बघूया.
असतील तर काय थांब जरा.
आलोय काकांच्या घरी. हे बघा आकाश, ढग, काय सुंदर नजारा आहे. त्याच्या नजाऱ्यात ना आम्ही बाहेर निघालोय.
असतील का बघ. चप्पल आहे का बघ पहिली.
का तो काकांचा घर आहे. आता आपण गेटने एंट्री करूया.
घेत आहे चल पुढं चल. मला तुला वाटते भीती.
तर तो माझा छोटा भाऊ डरपोक आहे, त्याला कुत्र्यांची भीती वाटते.
चावलेलं म्हणून तो
मला पुढे पाठवला आहे कारण की माझ्याकडे कार नाईन्टी एट आहे. ही बघा माझी कार नाईन्टी एट,
क्या बढ़िया था गुरु.
ते आहेत तर
हिजन डायरेक्ट हेडशॉट.
चिकू सावध झाले.
काका आहेत काय? काका आहेत?
ओ काका थांबा, मी ठोकीन ना. इकडे या, मला न्यायला. थांब खोल थांब,
लॉक आहे दरवाजा.
न्यायला या. हम्म नाही तर कुत्री धरती आम्हाला.
काका येत आहेत तोपर्यंत थांबूया.
इथनच माहिती आहे ना.
इथनं एंट्री करणार आहोत आम्ही आता. थोड्या वेळ परत चालू करूया, तोपर्यंत मी स्टॉप करतोय व्हिडिओ.
हे नारळ, नारळाचं झाड बघ किती मोठं झालं.
काका, या झाडाची जरा माहिती सांगा. अरे
हे झाड आहे ना, हे स्टार फ्रूट बोलतात याला, पण ह्याला मराठीमध्ये आपण करंब बोलतो.
हा हा असं आहे काय?
बाजारामध्ये ह्याचा तुरटवाला कर करंब आहे, पण हे गोड करंब आहे. ह्याच्या बघ फ्रूट दाखवतो तुला.
कुठं आलाय?
हे हे बघ, अशी फळं असतात, याला फुलं असतात.
आलाय का?
आता त्याचं फ्रूट पण दाखवतो हं. हे बघ, हे बघ फ्रूट, हे बघ
बारकुडांच्या अंगात आलाय. कुठं आहे?
Star fruit.
Star fruit.
आलाय
हम्म.
हा, हे हे गोड आहे हा, क- तुरट नाही, हे गोड गोड आहे.
ते बघ, तिथे पण आलाय, मोठा आहे, गोड आहे असं आहे.
हा, त्याच्यामध्ये एक रामफळाचं झाड पण आहे, हे रामफळ.
रामफळ.
हा, आता
हा कुठला
आणि इथे छोटे छोटे फळं आलेत.
हा, हे तेच आहे स्टार फ्रूट.
बारकुडन बघ, बारकुडन.
ते चमेली, हा, हे
आता हा हा कुठला झाड?
चमेलीचे झाड,
हे चमेली,
चमेली म्हणजे?
हे बघ, हे चमेली, चमेली.
फुलांचे झाड,
वास घे त्याचा, वास घे बघ, चमेलीचा वास बघ किती सुंदर आहे.
हा मस्त.
మీ నడక. Wow, nice.
आणि हा कुठला झाड काका?
हा आवळा खाल्ला ना त्या दिवशी तो आवळे द्या तुला, एक एक देतो तुला काढून पिकलेला.
हा ना, हा द्या एक द्या. कुठं आहे का? आई आवला खाया बारकुडन यो.
हा द्या आवळा.
बारीकसे.
हे बघ छोटे लागले ते बघ, कुठे गेले. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ छोटे आवळे लागलेत.
हम्म.
सगळं खाल्लं मी, कुणाला दिलं नाही.
आता तुला एक दुसरा हा इकडे.
हा या दाखवा, ये इकडे. आणि हा कुठला झाड
हे अनंताचं, अनंताचं फुल माहिती आहे ना?
म्हणजे? हा फुलच अनंत फुल.
हा अनंताचं फुल. ये इकडे.
आवला खातो काय
हे झाड बघ, कसलं आहे झाड सांग बघू, बघूया.
एक चिकूच आहे,
चिकूचं नाही, हा स्ट्रॉबेरी पेरू म्हणून आहे. स्ट्रॉबेरी पेरू,
म्हणजे?
स्ट्रॉबेरी पेरू,
स्ट्रॉबेरी एवढा छोटा पेरू येणार.
हे बाय बाय इथं आलेत बघ.
हा, ती फुलं आहेत त्याची, आता लागतील त्याला पेरू लागतील. हा स्ट्रॉबेरी पेरू आहे.
आणि हा हा माहिती आहे,
हे हे फुलांचं झाड आहे, चाफा बोलतो त्याला, चाफा.
तो माहिती आहे, माहिती आहे तो हाय
हा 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 ह्याचा नारळ आहे, कसला? मलेशियन नारळ.
मलेशियन नारळ.
असला.
हा, फक्त पाण्यासाठी उपयोग होता याचा. हे आता हे हा लिंबू,
आणि हा लिंबू आलेत काय?
लिंबू आता ह्याला नाही लागले, दुसरा लागले तो दाखवू आपण लिंबू. हा पण लिंबूचाच आहे.
हम्म लिंबू आहे सगळे. तो तो ही जांभूळ म्हणजे?
हा बघ, हा तेजपत्ता, आपण मसाल्यात वापरतो ना तेजपत्ता, हा तो तेजपत्ता तो दाखवतो.
हा हा तो ते. आणि तो तो
तो लिंबू, हा कमीत कमी ना दीड किलो एवढा मोठा लिंबू होतो, दीड किलोचा.
लिंबू कुठला एवढा?
हा हा आले होते समय. हे कलम केलेलं आंब्याचं कलम आहे. ह्याला तीन प्रकारचे आंबे लागणार वेगवेगळे.
हो का?
हा तीन क हा अरे कलरचे नाही, कलम आंबा आहेत वेगवेगळे, हापूस, दसेरी आणि केशर असे तीन आंबे लागणार याला.
कुठल्या कलरच्या? हा असं आहे काय? हा बघा बारकुडन. यो मिंटू,
मिंटो आहे, मिंटो.
मिंटो
हे सफेद जाम, सफेद जाम.
मिंटूच्या अंगात आलाय.
लाल जाम नाही,
लाल पण आहे, तो पण दाखवतो. खाली वायर बघ.
खाली बाहेर बघ.
मिंटू दोन खत्री आहे
हा हे हा कोलंबस नारळ आहे, कोलंबस.
बस. आणि हा
ह्याला बघ आता दोन वर्षात नारळ लागणार.
हा
हे मोसंबी,
कोणते?
आला मोसंबी
हे मोसंबीचं झाड आहे,
मोठा होणार ना,
मोठं होणार आता. हे लहान आहे ना रे बेड्या. ते एक दोन तीन चार सारे कोलंबस आहेत. त्याच्या पुढे व्हिएतनाम नारळ आहे, हे दाखवतो.
तो कुठला जाणार? आणि हा हा पत्ता तो
हा बघ, ह्याला पीनट बटर बोलतात, पीनट बटर.
Peanut butter.
हा एवढं छोटं फळ येतं मस्तपैकी पीनट बटर. हा दुसरं आता ये,
मधमाशा आहे त्याच्यावर.
त्या काय नाही करत.
इकडे काका मधमाशा पाळलेत.
हे बघ, हे बोर. बोर म्हणजे ॲपल बोर.
ऍपल.
हा नाही नाही, ॲपल एवढा मोठा आणि सेम दिसायला ॲपलच वाटणार.
हा तो असतो तो ना,
ॲपल बोर, हा ॲपल बोर आहे. बघ फुलं लागलेत,
मधमाशा पाळून ठेवले.
हा ते पेर बोलतात ते ना.
तेव्हा तेव्हा फुलं आले, ते बघ फुलं आले.
पेर टाईपच ॲपल बोर येतो, ॲपल बोर. हे काय फुलं लागले ते बघ ना, आता लागणार. पाऊस आहे ना, पावसात नाही दिसणार तुला.
मधुमाशा पण लय आहे तिथे.
अरे मधमाशा भरपूर आहेत बापरे. जसं पाहिल्यात म्हणजे तू ये ना इथे मध तयार करायला,
काकान पाळलेत ना ना
मध तयार करायला ये इकडे.
नको, एकदा चावलेली अजून तो निशाण आहे.
हे बघ, हे नवीन चिकूचं झाड लावलंय. अर्धा किलोचा चिकू आहे.
अर्धा किलोचा.
आणि हा
हा अर्धा किलोचा चिकू.
आणि हा
हा सीताफळ आहे.
हा
सीताफळ, कस्टर्ड ऍपल,
हा दुसरा एक आहे तो तो मलेशियन चिकू आहे, रेड कलरचा.
ती बघा द्राक्षाची वेल.
रेड
बघायचा त्याला
हम्म दाखव ना, सगळी भाजी त्याला.
रेड कलरचा.
ये
हा मी बघ द्राक्षाची वेल मोठी आले.
अजून फळं नाही आली त्याला.
ना, आता लागतील रे. हा आंबा आहे,
कुठला आंबा? ब्लॅक आंबा कुठं मग?
चोकनन, चोकनन मँगो बोलतात त्याला, चोकनन मँगो.
ब्लॅक आंबा
ब्लॅक आंबा पण दाखवतो थांब. हा बघ, हा मलेशियन चिकू रेड कलरचा.
तो पण
हा रेड कलरचा मलेशियन चिकू. असं असं जागा. ही द्राक्षाची वेल आहे.
हा पण ती ना
हा ही द्राक्षाची वेल आहे.
आणि ही बघ या चिंटू का मिंटू. आता कुठला झाड बघणार आपण?
ये अजून दाखव लागलेत ना, दाखवतो ना तुला.
पेरू ना लागले ते झाड, तेव्हा लागलेत.
तू एका टायमाला सगळं बोलशील तर कसं होईल रे. हे जरा पा हा हे ना पाण्यामध्ये हे झालं.
एक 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 घेत जायचं.
ह्याचं नाव आहे गोल्डन एग फ्रूट.
हम्म.
हे सोन्याचं, मराठी त्याचं सोन्याचं अंड, पण आहे त्याचं नाव आहे गोल्डन एग फ्रूट.
<laughs> हम्म.
गोल्डन एक फ्रूट,
हा हे बघ,
आणि हा हा काय
थाई चिकू, थाई चिकू हा.
महिना पिसाली
आणि तो आपला साधा चिकू, ह्याला काय बोलतात रे, कालीपत्ती चिकू.
आली
कालीपत्ती चिकू.
हा
चिकू म्हणजे पहिल्यांदा नाव आहे का?
म्हणजे कसा असतो तो फळ?
मोठा असतो मस्तपैकी, बॉल टाईप.
Ball type.
हा आणि हा बघ, हा इकडे
हे बघ संपला बी. हा
अमेरिकन ब्लूबेरी.
American.
American blueberry.
हा हे अमेरिकन ब्लूबेरीचं झाड आहे.
आणि हा कुठला आंबा?
ह्याला मस्त एवढे छोटे ब्लू कलरचे फळ येतात.
हा मियाजाकी मँगो.
Miyazaki mango.
हा मियाजाकी आहे, त्याचं नाव आहे मियाजाकी मँगो.
आणि ही ह्या कुठल्या फुलाचं ना? जास्वंदच आहे ना?
हा जास्त सुंदर लाल
हा जास्वंद आहे ना, कलरफुल जास्वंद आहे बघ.
कलरफुल.
कुठे?
हा
हम्म मस्त. तिथं पण गोंडेरी फुलं आहेत.
तिथे आहे ना डबलच्याच तो तो रेड रेड मँगो, त्याला लाल कलरचा मँगो, त्याची पानं पण लाल असतात.
हा हम्म आता बारका आहे ना, उन्हाळ्या उन्हाळ्यात लागतील.
हा ते पाने दिसत ना रेड मँगो, उन्हात लागतील. ये हा सगळ्यात अति महत्वाचं झाड आहे बघ, हे लक्ष्मण फ्रूट.
हा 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 हा
हा काय काय हा काय
अरे मैं क्या बताऊं, मैं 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 क्या बताऊं, मैं क्या बताऊं?
ऐकलं नाही एकदा पाय.
अरे हे कॅन्सरसाठी एक नंबर औषधी वनस्पती आहे. ह्याच्या पानापासून पण औषध तयार केलं जातं आणि ह्याच्या फळापासून फळ पण खाल्ल्याने कॅन्सरचे जे आहेत ना पांढऱ्या पेशी त्याच्यात वाढ होण्याचे हे होत आहेत.
हम्म असं आहे का?
हा हा आता बिगर बीचा लिंबू दाखवतो तुला.
आणि हा आहे आला आहे
हा ह्या लिंबू लिंबूचं झाड आहे. ह्या लिंबूला ना तुला बी नाही भेटणार.
असा कसा लिंबू?
हा बघ, हा बघ,
कुठा लिंबू आला का? अच्छा आहे.
हे बिगर बीचा लिंबू आहे.
म्हणजे त्याच्या आतमध्ये बी नसते.
हा बघ, नाही नाही आहे ना, आता लागायला आता लागायला सुरुवात झाली.
हम्म
ह्या लिंबूमध्ये तुला बी नाही भेटणार.
असं का?
हा सोन टाका.
ते माहिती आहे, त्या दिवशी दिलेला ना.
हा हम्म घेऊन हे फुलं पाहिजे तेवढे घेऊन जा, सगळे काढून दे. कारण तो गोंडा आहे ना तो मुंबईला जाणार आहे सर्व.
असं काय? चला मग.
हा आणि ह्या हा जाम, लाल कलरचा जाम तू बोला ना, लाल जाम.
हा
हा लाल जाम
हा तो लाल जाम.
तो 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 तिथे पाठी आहे, फुलाचंच आहे ना, जास्वंद आहे ती.
फुलाचच आहे.
हा ते पण जास्वंदच आहे.
आपण फुलं घेऊन जाऊ.
हा हे घेऊन जा, सगळे घेऊन जा. त्याच्यामध्ये पण आडूसा आडूसा लावला बा, आडूसा.
कुठं आहे?
हा आडूसा,
हा अडुळसा आणि गुलाब पण आहे.
हा
हा गुलाब पण आहे. आडूसा माहिती आहे ना कशासाठी कामाला येतो? औषधी आहे ते, खोकला वगैरे झाला ना हा
खोकला वगैरे झाले का?
मला द्या मग.
त्याचा काढा करून पितात. हे पण कलम केलेलं आहे.
हा हा हा
हा राम,
हा कोणता कलम आहे?
चिकू वाटतंय नाही,
ह्याला पण दोन प्रकारचे दोन वेगवेगळे आंबे लागणार, दशेरी आणि केशर.
कस्टर्ड ऍपल.
हा का,
हे पण
पेरू कसले लागलेत मोठे मोठे दिले मैना.
हे रामफळ आणि हे पण लाल आंबा, आपलं लाल जाम,
कुठं?
लाल जाम,
हा काय लाल जाम आणि
लाल जाम. हे सीताफळ, हा कढीपत्ता,
कढीपत्ता.
कढीपत्ता,
हम्म कढीपत्ता.
आणि तो कुठला आहे?
हा बघ, हा ब्लॅक मँगो,
हा
ब्लॅक मँगो.
हा काळा आंबा,
काले पानं दिसतात ना तिथे बघ, काले पानं आहेत.
म्हणजे बाहेरून काला असतो का आतून काला असतो?
बाहेरून का आतमध्ये ऑरेंज.
आतमध्ये ऑरेंज.
हा याची पानं पण ब्लॅकच आहेत.
हा
ये हे सीताफळ आहे आपलं, हे गुलाब,
बोललास हे काकांची काकडीचा मला तो बघा.
गुलाब,
हा हा कस्टर्ड ॲपल.
हा काय कस्टर्ड ऍपल हे बघ,
कस्टर्ड ऍपल,
आणि तो आपला हा ब्लू कलरचा मँगो.
दुधी भोपळा. हा बोललो
ब्लू कलरचा मँगो.
हा ब्लू कलरचा, त्याला निळ्या रंगाचे आंबे येणार.
ना ब्लू कलरचा मँगो असणार.
हे बघ, काकडी नाही चिबूड.
आणि ही काकडी
हा बघ चिबूड आहे पिंटू.
कुठं आहे? चिबूड चिबूड दिदीला ना त्याची
नाही हा चिबूड नाही, तुम्हाला काकडी दिली होती, हा चिबूड आहे.
चिबूड म्हणजे दुधी भोपळा.
त्यावर दुधी पण लटकतो, तो बघ दुधी. हा बघ इकडे एक दुधी एक आहे.
पाटी.
हा थाई पेरू, थाई, हा Thai pink gold, हा थाई पिंक गोल्ड ह्याला बोलतात.
थाई पेरू, pink gold,
पेरी कलरचा कुठे आहे मग?
Thai pink gold.
हा बघ, ह्याला ह्याला बंद केलंय.
पेरू.
हे वटवाघ येऊन खातात ना
हा,
हा हा
म्हणून कवर घातले. वटवाघ भरपूर येतात रे खायला येते, बापरे.
धजी बॅचकी घ्या का चोलटवायची
रात्रीचं बॅच की येऊन माझं काय बाबा तुझं डोकं आहे रे बाबा खरोखर.
अशी इथं हे लावायची,
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
हे बघ, हे सगळे पेरू ना खात होते, खाऊन चुरा केलाय म्हणून ह्याला कवर घातले सगळ्या पेरूंना आता.
चोलटवायची.
हा
किती मोठा असेल तरी पण असा हात लावून बघितलं.
हा किती किलोच्या आसपासचा पेरू आहे?
नाही नाही, हा आपला थाई पेरू आहे, थाई पेरू तोच नाही, तो थाई गोल्ड, हा फक्त थाई पिंक, सगळे वेगळे आहेत.
तोच थाई, तोच थाई गोल्ड. हा, ही मांजर कोणाची?
आपली आहे ती.
आपलीच मिष्टी ये बेटा, ये मिष्टी.
तिथं हे केलंय ना
हा आंबा आहे.
हा कोणता आंबा?
हा फोर के जीचा आंबा आहे, फोर के जी.
चार के जी चार
चार किलोचा.
हा
वा.
हे बघ, हे झाड आहे ना
हा,
हा, Red apple,
red apple.
red Apple
हा रेड ॲपल.
लय मागत असतील,
Newton
हम्म हा मग दीड हजारचं झाड आहे ते.
महाग भेटले असतील बाहेर गाऊन. हा बघितलं.
हा बघ, आपण कोकम बोलतो ना, कोकम, कोकमाचं झाड.
हा हा, कोकम कोकमच
नंतर हे ॲवाकडो, ॲवाकडो माहिती आहे ना फ्रूट,
एवा कडू. हा मी पहिले
हे ॲवाकडोचे झाड.
हा बघ मलेशियन, मलेशियन तर सांगा.
हा ये इकडे इकडे. अरे इंडियन आहे पण एक नंबर आहे. हा आता नवीन लावला, नवीन झाड आलंय, रेड डायमंड पेरू, रेड डायमंड.
रेड डायमंड पेरू.
हा हा रेड डायमंड,
पानं देखील मोठे आहेत.
तू समझा? हाँ। नहीं, तू समझा नहीं।
पानं देखील मोठा असं.
आणि हा
आणि हा बघ, हा आहे पहा आता बघ, हे इम्पोर्टेड फळ आहे, ह्याला बोलतात लिची, आपलं चेरी, चेरी बघ लागली बघ.
हा चेरी रोहन
चेरी चेरी, हा हा, ती
हा हे बघ,
अण्णाच्या इथं पण आहे.
लाल होते ना.
हा लाल होते, हे आता कच्चे आहे बघ, है ना, किंवा तिकडे पण लागायला लागले.
हम्म, टेस्ट पण घेतली आहे चेरीची, मस्त लागते.
हा चेरी, हा ये
आणि ती ती बघा एक चेरी खाली चालली मोठी.
हम्म. हे चेरी, हे लिंबू,
लेमन.
लेमन,
लेमन, हे अजून लागले नाही, ह्याला लागतील आता पाऊस गेल्यावर.
हा काय
हे रामबुटान, रामबुटान म्हणून फ्रूट आहे, लिची टाईप असं आतमध्ये.
कुठलं
लिची टाईप,
हा पण हे बाहेरून ना असे काटे काटे असतात, आतमध्ये लिची टाईप, एक नंबर खायला रामबुटान.
रामबुटन.
किती वर्ष लागत असेल फळ याला?
आता लागेल पुढच्या वर्षी. आता हा एक, हा एक पेरू बघ, हा
पुढच्या वर्षी परत एक देव.
हा कुठला काला पेरू?
ब्लॅक डायमंड, ह्याला बोलतात ब्लॅक डायमंड, काळा पेरू.
हा ते पानं पण काले आहेत.
ह्याला पेरू पण काय आहे तो आतमध्ये ना पिंक कलर असतो एकदम, म्हणजे ह्याच्यासारखा, काय बोलतो त्याला आपण, चेरी नाही रे, बीट, बीट,
पेरी कलर, पेरी
बीट.
बीट सारखा सेम आतमध्ये बीट कलर असणार, ब्लॅक डायमंड.
हा कोणता आंबा आहे?
हा हा आपला हा रत्ना हापूस,
म्हणजे
रत्नापूस.
हा रत्ना हापूस.
रत्नापूस म्हणजे
हापूसचं नाव आहे रत्न हापूस. हे बघ, ही याची ब्लॅकबेरी,
कुठे आहे? लागली तर नाही.
मलबेरी बोलतात हा, मलबेरी.
ही बघ, ही बघ, लाल आहे, लाल आहे, लाल आहे, लाल आहे.
कच्च्या आहेत, सगळ्या कच्च्या आहेत.
हा हा हे का?
हा, ह्याला दिलं नाही तुला झाड दिलं लावलं का?
हा लावला, आली त्याला.
हा मलबेरी. हा हा बघ, हा पेरू आहे ना, हा दीड किलोचा पेरू, आपला एक दीड किलोचा पेरू.
दीड.
अरे बघ, आता लागायला सुरुवात झाली ते बघ, दीड किलोचा पेरू.
हा
कोणता पेरूचं नाव काय ह्या?
ह्याचं नावच आहे दीड के जी पेरू.
दीड
हे ते बघ लाल केली, लाल केली.
हा हा आणि हे लिची, लिची.
लिची,
मलेशियन झोपला.
हा व्हाईट जाम.
व्हाईट जाम,
हा, त्याला वॉटरमेल वॉटर ॲपल बोलतात.
स्ट्रॉबेरी
water apple,
हा व्हाईट व्हाईट कलरचा.
ते बघ लाल हे केली, लाल.
आणि ही रेड बनाना, का लाल केळी.
रेड बनाना,
सगळे आहेत, तेच आहेत.
नाही नाही, त्याच्यामध्ये वेगवेगळी केळी आहेत. नंतर हा बघ, हा पण ब्लॅक मँगो बघ, पानं पण काळी, मांग आंबा पण काळा येणार याला.
ब्लॅक मँगो.
हा ब्लॅक मँगो. ये हे बघ, वेलची, वेलचीचं झाड
हे काय, ही कसली वेल आहे? वेलची.
वेलची म्हणजे ती
हा हा
आपण शिऱ्या बिऱ्यात वापरतो ना.
चाईत वगैरे टाकते, शिरा करतो. हा,
हा हा वेलचीचे.
ही कसली आहे?
हा भोपळा.
भोपला.
हा भोपल्याच आहे.
तो आला भोपला.
हा रे भोपळा पडल्या लागलेले पडले भोपळे. हे बघ, हा बघ, छोटे छोटे पण पडतात आहेत भोपळे.
हम्म.
पावसात नाही टिकत ना रे.
तो बघ, तो बघ घोसाल्या, घोसाला ना
हा, पावसात नाही टिकत, शिराली बोलतात त्याला.
शिराळी, त्याला शिराळ बोलतात.
घोसाले बोलतो.
हा हे बघ, आपलं झाड पडलं बघ काल, पपई.
पाठी पण झाडे आहेत.
पपईचं पडलं झाड.
उचलायचं त्याला.
काय उचलायचं, चार वेळा उचलून थकलो मी त्याला. हा बघ, हे एक एक पपई आहे बघ.
बघितला कलम पप्पा आहे ना.
हम्म नाही नाही, साधा आहे.
कलम वाला आहे ना, साधा आहे.
हा ये, ही पण एक मलबेरी आहे.
आदा.
मलबेरी.
ते होते ना,
हा
हा
पण हे एवढी लांबडी आहे, ती एवढी आहे ना, ती एवढी लांबडी. ही न- नवीन आणली मलबेरी.
हा,
ये हा केशर आंबा, हा आणि तो दोन्ही केशर आंबे आहेत.
केशर आंबा,
आणि हा
हा आपला साधा नारळ, आपण ते देवाच्या पुढे देतो नाही का, तो आहे, तो साधा नारळ.
साधा झाड. हा हा,
लाल फणस.
लाल
लाल फणस
हा लाल फणस.
फणस कुठं आणलं? लागतील आता.
नंतर हा पुढच्या वर्षी लागणार आहे आंबा.
पुढच्या वर्षी आता.
ह्या ह्या वर्षी पण लागेल कदाचित फणस.
हम्म.
हा बघ, हे एक आपलं रामफळच आहे आणि हे डाळिंब.
डाळिंब,
हा पामग्रोनेट.
हा तो पण डाळिंबच आहे.
आंबा,
तो पण ना
हा बघ, हा पण आंबाच आहे. हा पण के हाच आहे, हापूस आंबा आहे.
हा डाळिंब.
हापूस.
हा पण डाळिंब.
आणि हा कुठला फल निघतो?
हा एक आंबा आहे.
हा कोणता आंबा?
आंबा असा चार किलोचा.
अरे हा नाही रे, चार किलोचा झाला ना तिथे, सगळे चार किलोचे आंबे आहेत काय. हा आता नाव विसरलो याचं. हा आंबा आहे.
पपईचं झाड नाही लावलं.
हे सगळे पपई लावलेत लाईनीत. हा हा घ्या, हा सम्राट हापूस.
सम्राट.
सम्राट
हा हा सम्राट हापूस.
आंब्याचे जास्त नाही.
ह्याला प्रत्येक वर्षी फळ, काय काय आंब्यांना कसं माहिती आहे, एक वर्ष लागत पुढची लागत आहे ना, ह्याला दरवर्षी लागणार सम्राट हापूस.
आणि तो
सम्राट हापूस. आणि हा
हा काजू, वेंगुर्ला काजू सात नंबर.
काजू
सात नंबर.
हा आता नाव वेंगुर्ला काजू सात नंबर.
तो पण सात नंबर. आणि तिकडे आहे तो दुसरा आहे ना नऊ नंबर वेंगुर्ला काजू.
नऊ नंबर.
हां, हे इकडे हे आपलं साधं फण फणसाचं झाड बी पासून आलेलं आहे.
आणि
बी पासून
हां, हे फणस. आता हा बघ, ह्या देवगड कातळ, देवगड कातळ हापूस आहे हा.
देवगड खातं.
म्हणजे एक नंबर आहे, देवगडचा फेमस आंबा आहे देवगड कातळ हापूस.
एवढं आहे. आणि तो पेरू आणि काय आहे खाली?
दाखवतो तुला. ही आता इकडे
ला जाऊया आता आपण.
ही दालचिनी आपण मसाल्यात वापरतो ना, हा ती दालचिनी ही.
दालचिनी मसाल्यात वापरतो ती दालचिनी. म्हणजे फळं येतात का हे असे पान?
हा याला छोटी छोटी फळं पण आहेत, त्याला नागकेशर बोलतात. त्याला जे फळं येतात ना काळीसारखे,
हा,
ती खातात
त्याला नागकेशर. अरे मसाल्यात वापरतात वेड्या.
मसाल्यात वापरतात.
असं काय मला वाटतं खातात.
हा साधा पेरू आहे, आपल्या बी पासून आलेला पेरू आहे.
एवढा मोठा झाला ना.
साधा
हा, अजून त्याला पेरू नाही लागले. आता तो जर कलम असता त्याला पेरू लागले असते. त्याला अजून एक दोन वर्ष पेरू लागायला. ये ह्या रात आंबा.
अरे हा बघा बारकुडवान
रात आंबा,
हम्म, हा एक रात आंबा,
पान पण वेगळंच आहे.
आपण कोकम बोलतो.
कोकम बोलतो.
हा, काही ठिकाणी रात आंबे बोलतात, काही ठिकाणी कोकम बोलतात.
यो चले यो.
ये
हे बारकुडवान बघा आता आलेलं आहे पाठीपाशी.
हे बघ, हे सफेद जांभूळ.
जाम
सफेद जांभूल,
हा निळा असतो ना त्याच्यातला हा सफेद जांभूळ.
त्याला अजून टाइम आहे.
जांभूळ
ह्याला टाइम आहे, आता लागेल पुढच्या वर्षी.
अ
कलम आहे ना, हा कलम आहे.
कलम आहे का?
हा इथून कलम आहे, हा खालून, हा इथे पुढ कलम आहे.
हा,
ह्याला पुढच्या वर्षी लागणार जांभूळ. हे बघ, हे संत्रीचं झाड आहे.
आलं संत्रा.
हे बघ संत्रा लागले, हे बघ.
हम्म.
छोटे छोटे संत्रे लागले.
हा, बियाचं झाड नाही होत लवकर वेड्या.
पप्पानी पण बिया लावलेत संत्रा.
हे कलम आहे संत्र.
कलम आहे. आणि
हा गोंडा.
हा गोंडा दसऱ्यासाठी ठेवला.
एक गोंडे.
आता येईल उद्या मुलगा, सगळ्या घेऊन जाणार. ये
मग तुम्ही पण जाणार का?
नाही रे, मी नाही जाणार. हा हिरवा, आता हे दोन आहेत ना
हम्म.
हा,
ह्याचे आहेत, कोलंबस नारळ आहे दोन्ही. कोलंबस कोलंबस हे चार वर्षात त्याला नारळ लागतात, चार वर्षात.
कोलंबस,
आणि हा कुठला फुल? हा हा कुठला फुल?
हे हिरवा चाफा.
हिरवा चाफा,
हा हा हिरवा चाफा हे दाखवतो.
आणि हा कुठला काका फुल?
अरे काय राणी,
रातराणी.
म्हणजे
हा ह्याला ह्याला रात्रीची फुलं येतात आणि एवढा मस्त सुगंध असतो, याला रात्राणी बोलतात. काही लोकांना घाबरतात हे झाड लावायला, कारण त्याच्या वासाला साप येतात म्हणून.
आपल्याला काय, आपलं तर बॅकयार्ड आहे
फुलं आलेली का मध्ये?
हा आली होती ना, गेली गवन फुलं, गेली गवन. हे बघ इथे होती फुलं, गेली गवन. रात्रीचे आहेत याला फुलं, याला रात्राणी बोलतात.
असं का?
हा ही डबल जास्वंदी बघ,
डबल जास्वंद
डबल जास्वंद कसे असतात?
हे बघ.
लागले पण.
म्हणजे दोन फुलं येतात एकाला.
आतून दुसरा एक गुच्छ येतो त्याचा बाहेर.
हम्म.
आता पावसामुळे ते हे झालेत, नाही तर मस्त असतात एक नंबर.
मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल आजचा कसे झाड आहेत, कसे फळं वगैरे आहेत ते. तर तुम्हाला नक्की ब्लॉग आवडल्यास कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
आणि त्यांची नावं
आणि आजचा ब्लॉग इथेच एंड होतोय. आणि हा बघा.
आमच्या युट्यूब चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर.